बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जसा उजेड झाला तशी कामं सुरू होतात आपली. कामाची काय कमी नाही बघा, काम बरोबर कमी. इथं उजाडलं की शेडात कामाला यायला लागते, लाईट बीट घालवायला लागते. आणि इथं आपला दिवस चालू, यांना चालणी दिलीच पाहिजे, कारण व्यायाम ही सगळ्यात महत्त्वाचा.
बकासूर लांबटे बघा, आडवे हाडाचा आहे बकासूर.
बरं, पवन लांब वाटते का नाही मला सांगा आता कमेंटमध्ये. कसं आहे भावा भावाची जोड, एका मागं एक एक चालली का नाही, पण मोकळाची. पण नांद्यावर चाला त्याला लय आवडतं, नांद्यावर त्याचा लय जीव आहे बरं का, त्यामुळे नांद्यावर चालतं, लय स्पीडने चालतं कधी कधी. ते पळालं की नांद्या पण पळतो. कसरतीचं काम आणि नांद्याचा आणि पाहुण्याचा व्यायाम हा झालाच पाहिजे, कारण व्यायामामुळं तयारी पण झाली पाहिजे ना गडी. आपलं गडी तसं आहेत बरं, पण चालणी ही सगळ्यात महत्त्वाचीच आहे व्यायामाला. खिलार काव खाद्याचा रिझल्ट लय आहे, म्हणून मी खिलार काव खाद्य आता पवनला आणणार आहे. खिलार काव खायामध्ये का नाही, जे खोंड खाद्य खात नाही ना ते पण खो खोंड खाद्य खातं. हे आपलं पवन फक्त मकाच्या बरड्यावर डाळी ते बाकीचं कुठलंच खाद्य खात नाही. पण मग तो आता खिलार कावचं एक पोतं आणतो लोणंदमधली या ब्रँचमधनं, साडेबावीसशेला एक पोतं आहे. बघू जाणार आहे लवकरात लवकर.
तुम्हाला पण खिलार कावचं खाद्य पाहिजे असेल तर पोस्ट मी साईटला टाकतो, त्या नंबरवर तुम्ही फोन करा.
खोंडांना शिस्त लागण्याचं मुख्य कारण म्हणजे चालणी देणं. चालणीनेच खोंड तयार होतात नीटनेटके.
पाठीमागं कोंबडी
इतिहासात घडलेला जिंतीच्या सोन्या, जिंतीच्या सोन्याला आहे का नाही रोजची चार किलोमीटर चालणी आठवड्यातून दोन दिवस पळून होते.
कशी आहे कोंबडी?
मी विशेष भारी यूट्यूब चॅनलच्या या माध्यमातून ऐकलं. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईल, तुम्ही नक्की व्हिडिओ बघा.
एक दिवसाची कोंबडी,
काळभैरवनाथ या कंपनीचा आम्ही पक्षी घेतलाय, पक्षी एक नंबर क्वालिटीचा आहे. आणि एक Kilo size.
चला तर मित्रांनो, बाय बाय.